मित्रांनो, एक अनुभवी एक व्यक्तिमत्व ज्याने आपल्या अनुभवाच्या जोरावर कितीतरी वर्षे या बैलगाडी क्षेत्रावर राज्य केले. एक दिलदार व्यक्तिमत्व ज्याने एकदा शब्द दिला तर शेवटपर्यंत साथ न सोडणार असे व्यक्तिमत्व, महाराष्ट्राचे लाडके विठ्ठल नाना बोधकर यांनी पहिल्यांदा दोन खरेदी केले, एक नाग्या आणि आदत किंमतला, आणि आत्ताच एक नवीन खरेदी केली ती म्हणजे तेजा जालनावरून. तेजाचं काल पहिलंच मैदान आणि पहिल्याच मैदानात गुलाल असा हा तेजा. तेजानं कालचं मैदान तर गाजवलंच. आता तेजाचं आगामी नियोजन काय हा सर्वच विठ्ठल नाना प्रेमींना प्रश्न पडला असेल. विठ्ठल नाना प्रेमींना प्रश्न पडलेला असतो की नानाची नवीन खरेदी कोणती, नवीन खरेदीचं आगामी नियोजन काय, नवीन खरेदी नक्की पाहणार तरी कोणासोबत, तेजाचं आगामी नियोजन काय, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. तर मित्रांनो, असंच एक मैदान पार पडत आहे 23 तारखेला, 23 फेब्रुवारी 2025. पहिलंच पर्व आहे. एक भव्य दिवस ओपनचं मैदान महायुती केसरी 2025 काझड येथे पार पडते. या मैदानात प्रथम क्रमांकाला बक्षीस असणार आहे 1 लाख रुपये, तर क्वार्टर फायनलसुद्धा आकर्षक असे बक्षीस असणार आहेत. तर या मैदानात विठ्ठल नानांचा आज नवीन खरेदी तेजा 100% पाहताना पाहायला मिळणार आहे. तेजाचा पायरा कोण हा सर्वच विठ्ठल प्रेमींना प्रश्न पडला असेल. तर तेजाचा पायरा कोण यावरती लवकरच आपण व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, तेजाचा पायरा कोण असायला हवा हे कमेंट करून नक्की सांगा. तेजाला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. तसेच या मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.